Audio Jungle. Audio Jungle.
Group ग्रामपंचायत सुलीभंजन /नंद्राबाद येथील पंतप्रधान आवास योजना सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील पात्र लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वितरित. खुलताबाद तालुक्यातील सुलीभंजन /नंद्राबाद गावातील पात्र दोनशे सव्वीस लाभार्थी यांना ग्रामपंचायतीतील ग्रामसभेत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण दोन यांना मंजुरी वा प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामविकास विभागांतर्गत बावीस फेब्रुवारीला लाभार्थी यांना पहिला हप्ता जमा केला गेला आहे. तसेच पुणे येथे सुरू असलेल्या याच कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण ऑनलाईन पद्धतीने गावकऱ्यांना कार्यक्रमाच्या ठिकाणी दाखवण्यात आले. त्यामुळे गावात आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. सगळीकडे ग्रामपंचायत सुलीभंजन /नंद्राबाद येथील सरपंच, ग्रामसेवक यांची प्रशंसा होत आहे. यावेळी गावचे सरपंच सौभाग्यवती विशाखाताई जाधव, ग्रामपंचायत अधिकारी श्री एस बी बनसोडे, तसेच ग्रामपंचायत सदस्य नितीन जाधव, देविदास बागुल, शीतल सोनवणे, पूजा घाटे, ग्रामपंचायत कर्मचारी, अधिकारी व सर्व आशा कार्यकर्ते आणि समस्त गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी उपसंपादक योगेश पाटील निकम. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.